हॅलो, नमस्कार मित्रांनो. आज आपण निघलेलो आहोत आमच्या मामाच्या गावाला, म्हणजेच सासरवाडी. पण मामाचे गावच आमची सासरवाडी आहे. सासरवाडीला चालताना आम्हाला आता रस्त्यातच बघा, हा ब्रिज रेल्वेचा ब्रिज आहे. रेल्वेचं काम चालू आहे इथं. एक ते कामानिमित्त रेल्वेसारखंच दिसते, रेल्वेच्या इंजिनसारखं टेस्टिंगसाठी आलेलं आहे ते. आम्ही थोडी वेळ थांबून बघून शूटिंग काढली त्याची. हा रेल्वेचं काम पूर्ण पथावर आहे बीडचं, बीडपर्यंत. आता काही दिवसात रेल्वे येईल असं वाटतंय. बरेच दिवस झालं रेल्वे रेल्वे रेल्वे, आता हा रेल्वेचा प्रश्न मिटायचा. मग आम्ही तिथून पुढं तसंच आमच्या मामाच्या गावाच्या दिशेने वाकडा तिकडा वाकडा तिकडा रस्ता करीत आपलं निघलो. हा थोडा चढ लागला आम्हाला इथं. इथंच गणपतीचं मंदिर आहे वरी डोंगरावर. आता इकडं पाणी नसल्यामुळं थोडं गवताचे डोंगराचे रान असल्यामुळं थोडं आता सगळं वाळलेलं गवतच दिसते सगळं. हिरवंगार तर काय कुठं दिसत नाही. जिथं पाणी असेल तिथंच हिरवंगार दिसेल. हा इथं वर हे काड्या आपल्या लेफ्ट साईडला. आणि हे गौतम ऋषी महाराजाचं मंदिर आहे समोरचं दिसतंय ते पलीकडच्या डोंगरावरती. हे झूम करून दाखवतोय मी तुम्हाला. ते म्हणजे त्या परिसरातील चांगलं मंदिर आहे तिथली देवस्थानचं. मग आम्ही थोडी वेळ तिथं थांबून आजूबाजूच्या नजाराची सगळे आपली फोटोशूट केले थोडे इथं. दोघं जणांनी थांबून शूटिंग काढली थोडी. सगळीकडे फिरवला कॅमेरा थोडा. थोडी वेळ थांबलो, आमचं पण शूटिंग केली थोडी. चला म्हणलं मग आता फिरायला चालत म्हणल्यावर काय, मामाच्या गावाला फिरायला आलो. आता आम्ही आमच्या मामाच्या गावात पोहोचलो. तिथं ते शेतात राहतात. ठीक आहे. ही आजी, आजी माझी नाही आहे, माझ्या बायकोची आजी आहे, आजी सासू. तिथून आम्ही नंतर आलो तर शेडवर, जे आमच्या सासऱ्याचे शेड आहे इथं म्हशीचे, कोठा म्हणायचं त्याला. कोठ्यावर आलो होतो आम्ही त्या दिवशी. इथंच पार्टी केली होती आपण, हुरडा पार्टी ह्याच कोठ्यावर होती. इथे इथे शेळ्या म्हशी सर्व इथं आहे. ते घरी नव्हते, मग आम्ही म्हणलो चला आता आपणच फिरून यावं सगळीकडं. ह्या त्यांच्या म्हशी.
पलीकडं म्हशी ते वगैरे इथं. आणि इथंच बाजूला मका, शेततलाव, हे इकडून दोन रूम आहेत तिथं पलीकडे त्यांच्या. मग असंच हे इकडं पलीकडं महाग उकांड दिसतोय तो. इथं आता मी आलेलो आहे शेततळ्यावर. हे शेड आहे ते मागचं म्हशीचं. पलीकडं काही रूम आहेत त्याच्या आत म्हशी शेड आहे. इथं बाजूला उकांड आहे. आणि ही मका त्या मशीनला जी खायला लागते. हे शेततलाव मकाला पाणी देण्यासाठी, त्यांच्या शेतात इतर पाणी देण्यासाठी हे शेततलाव. ही मका जनावरांचा चारा, ही मका आहे. हे बघा आरो आरो आत्यासोबत खेळत आहे. ती आमच्या मेवण्याची मुलगी. हिरवीगार मका आहेत. मग तिथून आम्ही पुन्हा पुढं निघलोत. तिकडं खाली आमचा मेवणा आहे, तिकडे खालच्या शेतात. तर मग तिकडं चाललोत. दगड धोंड्याच्या रस्त्याने खाली चाललो आहोत आम्ही. मी नाही दिसत ना आता. इथंच हे पाणी चालू आहे मोटर, त्या शेततळ्यातलंच पाणी चालू आहे. शेततळ्यातलंच पाणी इकडे खाली चालू केलेली मोटर. कसं काय पाणी चालतंय मग मित्रांनो. वरी शेततळ्या खाली मोटर चालू करून पाणी सोडलेलं आहे खाली. भुईमुग आहे. कसं काय पाणी चाललं आहे मित्रांनो. हा दांडाने पाणी जाते हळूहळू हळूहळू चाललं आहे दांडाने पाणी पुढं. हे सरळ आम्ही असे चाललो. आरू तिथे खेळत होती. ती म्हणते ती कसं नदीसारखं पाणी पळत आहे असं म्हणत ती. तसंच पुढं आमचा मेवना दारे धरतोय तिथं तो. हे आमचा मेवना, ते बगळे त्यांचे मित्र, मेवण्याचे मित्र आहेत ते. हे भुईमुगाला पाणी देतोय. त्याच्या मागं खूप काम असतात, दिवसभर कामातच असतो. पहाटं पाच वाजल्यापासून उठलेला असतो तो. उठायचं, दूध काढायचं, दूध भरायचं, दूध वाटायला बीडला यायचं, वापस जायचं आणि पुन्हा हे कामं करायचे शेतातले. कसं काय मित्रांनो शेत भुईमुगाचं पीक कसं काय म्हणताय, कसे बगळे फिरतेत रानात. ओरिजिनल आहे ओरिजिनल, त्याच्यात काय डुप्लिकेट नाही. ओरिजिनल शेतकरी हा.
चला आता आम्ही पण आता निघतो शेतातून बाहेर. आम्ही आता आम्ही बी शेतात फेरफटका मारून आता बाहेर निघणार आहे इथून. एकदा राऊंड मारून आम्ही बाहेर निघालो होतो आता इथून पुढं शेताच्या बाहेर निघतो.